नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Lokasha TV. यामध्ये जर पाहायला गेलं तर आज ज्ञानराधाच्या ठेवीदारांनी मोठा या ठिकाणी आक्रमक पवित्रा घेतला होता. जालना रोड या ठिकाणी पॅक करण्यात आलेला होता. या ठिकाणी ठिय्या आंदोलन या ठेवीदारांनी केलेला होता. मात्र आत्ता या ठिकाणी पोलिसांच्या मध्यस्थीने हे सगळे ठेवीदार शांत झालेले आहेत. जे ठेवीदार आपल्यासोबत आहेत त्यांनाच विचारूया, काय सांगाल, काय कशामुळे आक्रमक झाला होता?
आज 3 दिवसापासून इथं DDR office आहे, जालना रोडच्या शाखेला फॉर्म भरून घेण्याचं सांगितलेलं आहे. पण आज मी पैठणहून सकाळी 4 वाजता निघले असताना इथं 12 वाजले तरी DDR ऑफिसचा एकही कर्मचारी हजर नाही झाल्यामुळं इथं कमसे कम 5000 लोक आलेले पूर्व मराठवाड्यातून. ते शाखा उघडी नाही. शाखा न उघडल्यामुळं लोकांनी इतकं जन हे केलं तर जालना रोड जाम केलं होता 1 तासासाठी. तर सर्व कर्मचाऱ्यांना असं विनंती आहे की जे लोक आलेले त्यांचे सर्वांचे फॉर्म जमा करून घ्यावा, एकाही माणसाला वापस जाऊन देऊ नये. आणि वापस जाऊन देऊ नये.
नक्कीच यामध्ये काय सांगाल, गोंधळ झालेला होता, काय पोलीस आले, काय तुमची मागणी आहे, काय सांगाल?
आमची मागणी एवढीच राहील की DDR साहेबांनी आमचे मार्गदर्शक सचिन भैयाजी उबाळे साहेबांमुळं आता रस्ता रोको या ठिकाणी ठेवीदारांनी 1 तासापर्यंत रस्ता रोको केला. याचं कारण असं होतं की DDR office साहेबांनी सांगितलं होतं की 25 ते 26 तारखेपासून आम्ही ऑनलाईन अर्ज स्वीकारू, पण माझा ठेवीदार हा असुशिक्षित आहे, काही सुशिक्षित आहेत, त्यामुळे या ठेवीदाराला माझ्या अर्जही करता येत नाही आणि ऑनलाईनही करता येत नाही. त्यामुळे DDR साहेबांना आमचे मार्गदर्शक सचिन भैया यांनी सविस्तरपणे व्यवस्थित समजावून सांगून या ठिकाणी DDR साहेबांना आजच्या दिवस सर्व गोरगरीब ठेवीदार माझे मायबाप यांना आजच्या दिवस सर्व ऑफिस DDRचं ओपन ठेवलेलं आहे आणि सर्वांचे अर्ज स्वीकारणार आहेत.
5 तारखे सांगा, 5 तारखे.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर काय सांगाल, मोठा गोंधळ झालेला पाहायला मिळत होता. गेल्या 1.5 वर्षापासून ज्ञानराधांनी जे ठेवीदारांना खेळवलं आहे, काय तुमची भावना आहे, काय सांगाल?
पहिली गोष्ट जर घेतलं तर आज जर आता अपेक्षाच नाही समजा पैसे मिळायचे बऱ्याचशा लोकांना, पण इकून तिकून DDR साहेबांनी समजा त्याच्यावर प्रशासन नेमल्यामुळं सचिन भाई उबाळ्यामुळं समजा कुठंतरी एक दरवाजा विंडो ओपन झाल्यासारखा लोकांना वाटायला लागलं. पण आज जी परिस्थिती झाली, लोक इथून 4 वाजल्यापासून परभणी, जालना, जाफराबाद, पैठण, मंठा या ठिकाणून 3 वाजल्यापासून लोक आले. तर DDR साहेबांनी एक कालच एक पत्रकार परिषद घेऊन लोकांना सांगायला पाहिजे होतं की आज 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 दिनांकापासून तुमचे फॉर्म ऑफलाईन घेतले जाणार नाहीत, हे ऑनलाईन पद्धतीनेच तुम्ही अर्ज करा तरच स्वीकारले जातील. इथं येऊन 4 वाजल्यापासून 3000 ते 5000 लोकांचा एवढा गोंधळ करायचा, 12 वाजले तर आता कुणी जेवण नाही, कुणाला पाणी नाही, तरी अशा प्रकारे जर हे प्रशासन हे करीत असेल तर हे मुळीच ठेवीदार ऐकून घेणार नाही.
नक्कीच खरं तर पाहायला गेलं तर या सगळ्या ठेवीदारांच्या पाठीशी उभा राहिलेले सचिन उबाळे देखील आपल्यासोबत आहेत. भैया काय सांगाल, 1 तास गोंधळ चालला, ठेवीदार आलेले आहेत, सकाळी 4 वाजल्यापासून येतं ठेवीदार उभा राहतात, मात्र हा सगळा गोंधळ आहे, कधी संपणार आहे, काय ह्या ठेवीदारांना काय आश्वासन देणार, काय सांगाल?
प्रशासन बीड जिल्ह्यामध्ये जो मल्टीस्टेटचा मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे, या घोटाळ्यानंतर ठेवीदार हा हवालदिल झालेला आहे. कारण कुणाच्या मुलीचं लग्न राहिलेलं आहे, मुलाचे शिक्षण राहिलेले आहेत, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वेगवेगळे आजार झालेले आहेत. म्हणजे घरगाडा ज्या पैशांनी चालत होता ते पैसे या मल्टीस्टेटमध्ये अडकल्यामुळं मल्टीस्टेटच्या ठेवीदारांवरती उपासमारीची वेळ आणि आत्महत्या करण्यासारखा पर्याय त्यांच्यासमोर आलेला आहे. म्हणून गेल्या 1.5 वर्षापासून यांच्या पाठीशी उभा राहण्याचं प्रामाणिकपणे काम करून या माझ्या ठेवीदाराला न्याय देण्याचं काम कशा पद्धतीनं शासन प्रशासनाच्या माध्यमातून मिळेल याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सर्व ठेवीदाराला सोबत घेऊन मी गेल्या 1.5 वर्षापासून करतोय. परंतु आत्ता ज्ञानराधावरती व्यावसायिक म्हणून जाधव साहेबांची जी निवड झाली आणि निवड झाल्यानंतर त्यांनी तक्रार अर्ज स्वीकारण्याचं जे आव्हान केलं, त्या तक्रार अर्ज देण्यासाठी बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातून हजारो ठेवीदारांनी इथं येऊन तक्रार अर्ज देण्याचं काम सुरू केलेलं असताना अचानकपणे एक काल परवा दिवशी फक्त त्यांनी प्रेस नोट म्हणा किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती टाकलं की मेलवरती अर्ज टाका, परंतु सर्व वर्गाकडं स्मार्टफोन नाही आहे, काही ठेवीदार हा अशिक्षित आहे, जे सुशिक्षित आहेत त्यांच्यापर्यंत तो मेसेज गेला, परंतु ज्यांना या गोष्टीची माहिती मिळाली नाही असे आज कमीत कमी 2 ते 5 हजार लोक पहाटे 4 वाजल्यापासून संपूर्ण बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातून ज्या ठिकाणी हे अर्ज स्वीकारले जात होते त्या ठिकाणी पहाटे 4 वाजल्यापासून येऊन बसले, परंतु 11 वाजले 12 वाजले तरी देखील DDRचा एकही कर्मचारी या ठिकाणी आला नाही, तक्रार अर्ज स्वीकारला नाही. म्हणून संतप्त होऊन या ठेवीदारांनी जालना रोड जो हायवे आहे बीड शहरातून जाणारा तो संतप्त होऊन 1 तास या ठिकाणी त्यांनी ठिय्या दिला. ठिय्या दिल्यानंतर या ठिकाणी पोलीस प्रशासनानं मध्यस्थी केली. या ठिकाणी DDR साहेबाला मग आम्ही सर्वांनी विनंती केली आणि मग त्यांना या ठिकाणी बोलावण्यात आलं आणि मग त्यांना सांगितलं की जेवढे आज लोक आले तर त्या लोकांचे सर्वांचे अर्ज आज घ्या. आणि आमची तर या तुमच्या माध्यमातून विनंती असेल की DDR साहेबांनी जिथं जिथं ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ब्रांच आहेत, शाखा आहेत, त्या ठिकाणी जर अर्ज स्वीकारण्याची जर सोय केली तर ही गर्दी कुठेही मराठवाड्यामध्ये होणार नाही. आमची प्रशासनाला विनंती की त्यांनी एकतर हे अर्ज जे अर्ज स्वीकारायचे आहेत त्यांनी प्रत्येक शाखेमध्ये ते अर्ज स्वीकारले पाहिजेत किंवा त्यांना जो डाटा पाहिजे त्यांनी तो आर्थिक गुन्हा शाखेकडनं तो हस्तगत केला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता व्यावसायिक म्हणून त्यांची निवड झाल्यानंतर त्यांनी जो ज्ञानराधाचा मूळ डाटा आहे तो डाटा त्यांनी हस्तगत केलेला आहे. मग या तक्रारदार अर्जाचे जे काही डिटेल्स आहेत त्या ज्ञानराधाच्या सॉफ्टवेअरमध्ये सगळ्या आहेत, मग ह्या तक्रारी तुम्हाला कशासाठी पाहिजेत हा प्रश्न आहे. विनाकारण आज उन्हातानामध्ये माझ्या महिला भगिनी असतील, माझे ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण वर्ग असेल, शेतकरी असेल, व्यापारी असेल, हा उन्हातानामध्ये दिवस दिवसभर इथं उन्हामध्ये उन्हाच्या पाऱ्यामध्ये तक्रार अर्ज देण्यासाठी इथं बसतोय, कुणाला चक्कर येते, इथं पाण्याची सोय नाहीये.
भैया, आता हे सगळा गोंधळ झालेला आहे, नेमकं आता काय इशारा देणार आहे तुम्ही, काय सांगा?
या इथं जो काय आज गोंधळ झाला आणि जे काही घडलं त्या घटनेनुसार आम्ही कालच या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की आम्हाला आमच्या कष्टाचा, घामाचा आणि आमच्या न्यायाचा जो काही पैसा आहे, आमच्या कष्टानं जो कमवून आम्ही ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये जो पैसा ठेवलेला आहे, ज्ञानराधा असेल, साईराम मल्टीस्टेट असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेट असेल, मराठवाडा अर्बन माजलगाव मल्टीस्टेट असेल, मातोश्री मल्टीस्टेट असेल, या सर्व मल्टीस्टेटमधला पैसा मिळवण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी आम्ही येत्या 5 फेब्रुवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावरती आज तुम्ही जी गर्दी हजारामध्ये बघतात, येणाऱ्या 5 तारखेला ही गर्दी तुम्हाला लाखोच्या घरामध्ये दिसणार आहे. आणि धडकी भरवणारा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावरती न्याय मागण्यासाठी ठेवीदारांचा आक्रोश मोर्चा हा 5 फेब्रुवारीला सकाळी 11:30 वाजता बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निघणार आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर हा मोठा इशारा शासन प्रशासनाला असणार आहे, कारण आजचा जो गोंधळ होता, जे हजारोच्या संख्येने नागरिक हे ठेवीदार रस्त्यावर उतरले होते, त्यांनी ठिय्या केलेला होता. मात्र आता हे लवकरात लवकर पैसे नाही मिळाले तर 5 तारखेचा जो मोर्चा असेल तो लाखोच्या घरात असेल, असं या ठिकाणी आता तरी शासन प्रशासन याची नोंद घेण्याची गरज आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.